यावर्षी उजनी परिसरामध्ये म्हणजे पुण्याची जे धरणामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे त्यामध्ये तिथनं मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाल्यामुळं उजनी धरण शंभर टक्के भरलेलं आहे म्हणून आम्ही कलेक्टरला कले जाऊन निवेदन दिलं होतं त्यावेळी उजनी धरण फक्त साठ ते सतरा टक्के भरलं होतं किंवा हे उजनी धरणं साठ टक्के भरल्यानंतर तिथलं पाणी कॅनलद्वारे कारंबा फाट्याद्वारे एकूण तलावामध्ये सोडावं आणि अखरूकोडचं आमचं तोरणू धरण भरून द्यावा म्हणून आम्ही विनंती केली होती निवेदनाद्वारे त्याप्रमाणे कलेक्टरने सांगितले की बाबा तीन तारखेला पालकमंत्री येणार आहेत त्यानंतर आम्ही त्याचा विचारविनिमय करून पाणी सोडण्याचं नियोजन करू असं म्हटलं होतं आणि सुदैवाने उजनी आज शंभर टक्के भरलेलं आहे त्यामुळे पाणी सोडायला काही अडचण नाही तिकडे भीमा नदीद्वारे लाखो विशेष पाणी वाया चाललेले आहेत कर्नाटकामध्ये तिथेही पूर आलेलं आहे तळवो भागामध्ये तर चार पाच गावामध्ये पाणी घुसलेलं आहे बंधारे सगळे ओव्हरफ्लो झाले आहेत बंधारेवरनं पाणी चाललेलं आहे म्हणून असं असल्यामुळे आम्ही इकडनं पाणी सोडा म्हणून कारंबे फाट्या तरी एकरूपला अजून इकडं आपलं गुर्णधरामध्ये पाणी घ्यावं आणि पुढील आमचे जे आठ केटीवर आहेत बोबलापर्यंत ते सगळं भरून द्यावा म्हणून आम्ही विनंती केलो होतो त्याप्रमाणे मी त्याचा सतत पाठपुरावा केला सातत्यानं त्याच्यावर लक्ष ठेवलं तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो मी आता कलेक्टर साहेबांकडून म्हणजे असं कळतं आम्हाला की बघा एक दोन दिवसात मिटिंग घेऊन वीस तारखेपर्यंत ते पाणी सोडण्याचे नियोजन ठरणार आहे त्याबद्दल आम्हाला समाधान आहे वीस तारखेचे पक्ष आत पाणी सोडावं अशी आमची आग्रही मागणी आहे तेवढं ते सोडतील असं आम्हाला खात्री आहे धन्यवाद